भारताचे माजी पंतप्रधान आणि भारतरत्न स्वर्गवासी अटल बिहारी वाजपेयी यांची 99वी जयंतीनिमित्त वणी शहर आणि मंडल भारतीय जनता पक्षाच्या वतीनं अटल बिहारी वाजपेयी यांच्या प्रतिमेस अभिवादन करून आदरांजली अर्पण करण्यात आली. वणी येथील संताजी चौकामध्ये भारतीय जनता पक्षाचे संस्थापक, देशाचे माजी पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उपस्थित भारतीय जनता पार्टी पदाधिकारी आणि ग्रामस्थांच्या हस्ते वाजपेयी यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी प्रवीण बोरा, डॉक्टर मधुकर आचार्य, मयूर जैन, किरण तिवारी यांनी अटल बिहारी यांचे संपूर्ण जीवन हे राष्ट्राला समर्पित होते. प्रत्येक क्षण ते राष्ट्रासाठी जगले आणि केवळ राष्ट्राचाच विचार त्यांनी केला. सत्तेपासून दूर राहून जनतेची सेवा करत राहणं, आदर्श विचार यांच्याशी कधी तडजोड न करणं, लक्ष्याच्या दिशेनं जात राहणं हे अटल बिहारी वाजपेयी यांच्या जीवनातील लक्ष होतं. हे आता साकारलं असल्याचं आपल्या अभिवादन मनोगतातनं त्यांनी व्यक्त केलं. यावेळी कचरदास करवंदे, महेंद्र पारख, प्रमोद भांबेरे, बाळासाहेब देशमुख, रंजना पाडवी, गणेश पैठणे, संदीप पवार, निखिल कटारिया, राजू बस्ते, चिव चांडोले, हनुमंत झोटिंग आदींसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
राजा माणूस भारतीय राजकीय आजपर्यंतचा सर्वात अतिशय चारित्र्य संपन्न, बुद्धिसंपन्न वर असेल असे भारताचे दिवंगत पंतप्रधान अटलजी यांची आज 99वी जन्मतिथी, बरोबर आहे? त्यांच्या बाबतीत बोलण्यासारखं खूप आहे, मग एक दिवस कमी पडेल इतकं अटलजीच्या बाबतीत आपण सांगू शकतो, बोलू शकतो. पण आजच्या परिस्थितीत भारतीय जनता पार्टीचे संस्थापक आणि जी आज भारतीय जनता पार्टीची परिस्थिती आहे तिचे मूळ जर कुणी असेल तर अटलजी व अडवाणीजी. याच वेळेस भारतीय जनता पार्टीची स्थापना
प्रतिनिधी दिगंबर पाटोळे, वणी, जिल्हा Nashik, NTV news Marathi.